टप्पा जनसंवाद यात्रेचा उत्तर, पश्चिम, उत्तर मुंबई.
माननीय मुख्यमंत्री आणि मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा जनसंवाद यात्रा सुरू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जळगाव, धुळे, मालेगाव, नाशिक नगर, मग नंतर कोल्हापूर, सांगली आणि आता मुंबई आणि याच्यानंतर मराठवाडा असा हा जनसंवाद यात्रा असेल. आणि आज मुंबईमध्ये मागाठाणे आणि मालाड आणि त्यानंतर पुढे जोगेश्वरी असेल, दिंडोशी असेल आणि अंधेरी पूर्व या विधानसभेचा आढावा बैठक आम्ही घेतोय. माझ्याबरोबर खा माजी खासदार राहुल शेवाळेजी आहेत, अडसूळ साहेब होते, पावसकरजी आहेत, आमदार सुर्वे साहेब आहेत, मनीषा कायंदे मॅडम आहेत, शीतल म्हात्रेजी आहेत, सिद्धेशजी कदम आहेत. एक कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी त्या विधानसभेमध्ये कशा प्रकारे काम चालू आहे, कशा प्रकारे पक्ष संघटना आहे, सध्याची स्थिती काय आहे, संघटनात्मक ताकद किती आहे, कुठल्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या दृष्टिकोनातून काम कशा प्रकारे सुरू आहे आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि सरकारने ज्या ज्या योजना सुरू केल्या त्या योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचतायत की नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री माझी ले लाडकी लेक योजना असेल, युवा कार्य प्रशिक्षण आहे, अशा अनेक योजना ज्या सरकारने सुरू केल्या त्याचा पर्क्युलेशन त्याच्या खालच्या स्तरापर्यंत आपण घेऊन जातोय की नाही याचा देखील आढावा या बैठकीच्या माध्यमाने होतो. आणि त्याचबरोबर शाखा प्रमुखांशी, शाखा समन्वयकांशी, थेट शिवसैनिकांशी थेट संपर्क जो आहे तो या बैठकींच्या माध्यमाने होतोय. ग्राउंड लेवलला काय परिस्थिती आहे, त्याचबरोबर त्या विधानसभेमध्ये असे काय प्रश्न आहेत का, ते प्रश्न आता अजून सोडवणं बाकी आहे किंवा त्याच्यावरती लगेचच निर्णय घेऊ शकतो. या मुंबईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न घरांचा आहे. एस आर एचे प्रकल्प असतील, म्हाडाचे प्रकल्प असतील, कोळीवाड्याचे प्रकल्प आहेत, जसं मालाडमध्ये विषय होते त्यांच्या घरांचा विषय असेल कोळीवाड्यामधल्या, तर हे सगळे प्रश्न जे आहेत याचा एक आढावा आम्ही घेतोय आणि हा आढावा माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आम्ही घेऊन जातो आणि त्या मतदारसंघामध्ये अजून कुठले निर्णय आता इमिजिएटली घेऊ शकतो का, ह्या सगळ्या गोष्टी देखील आम्ही मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सांगतो आणि त्याच्यावरती योग्य ते निर्णय होऊन अजून दिलासा जो आहे तो तिकडच्या नागरिकांना कसा मिळेल हा या दौऱ्यामागचा हेतू आहे.
हा जो परिसर हा मोठा परिसर आहे, घरांच्या प्रश्न खूप गंभीर आहे. या संदर्भात काही चर्चा होईल?
या ठिकाणी मागाठाण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे त्यांचा वन विभागातील
का, का, कालच आपण अठ्ठावीस करोड रुपये भाडं दिलं.
वन विभागातील जागा असतील, त्याचबरोबर एस आर एचे विषय असेल, अठ्ठावीस करोड रुपये जे आहे ते कालच एस आर एमध्ये जे बाधित गेले अनेक वर्ष लोक होते त्यांना आपण दिलं.
एस आर विषय.
तुम्हाला माहिती असेल की रमाबाई आंबेडकर नगर हा सगळ्यात ताजं उदाहरण आहे की गेले अनेक वर्ष एस आर एच्या माध्यमाने जे बिल्डरनी घरं म्हणजे एस आर ए प्रकल्प घेतले होते ते गेले अनेक वर्ष रखडल्यामुळे लोकांना स्वतःची हक्काची घरं मिळाली नाही. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, सरकारने त्याच्यावरती एक धोरण बनवलं की एस आर ए आणि एम एम आर डी A हे कन्सॉर्शियम फॉर्म केलं आणि त्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये लोकांना घराचं भाडं देखील मिळत नव्हतं, ते तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये भाडं देखील लोकांना दिलं आणि त्या रमाबाई आंबेडकर नगरच्या लोकांना एम एम आर डी आता घरं जी आहेत M M M M R D आणि एस आर ए मिळून एक नवीन प्रकल्प, नवीन योजना आपण मुंबईमध्ये सुरू केली, जेणेकरून मुंबईच्या मराठी माणसाला, मुंबईकराला त्याचं घराचा हक्क म्हणजे स्वप्न जे होतं स्वतःच्या हक्काच्या घराचं, हे गेले अनेक वर्ष प्रलंबित होतं. गेले अनेक वर्ष लोकांनी इथे सत्ता गाजवली तरीही लोकांना न्याय देऊ शकले नाही. पण हे न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री आणि आमच्या सरकारने या ठिकाणी केलं आणि लोकांना त्यांचं हक्काचं घर मिळावं यासाठी एम एम आर डी आणि एस आर ए एकत्र येऊन गृह प्रकल्प जे आहेत हे बनवता येते आणि लोकांना ते भाडं पण दिलं. त्याचबरोबर चांदिवलीमध्ये तिथे देखील लोकांना घरांच्या चाव्या देण्याचं काम तिथे देखील आपण केलं. आणि हा पूर्ण मुंबईमध्ये असे प्रकल्प रखडलेले आहेत, म्हाडाचे एन ओ सी नाही आहेत, एस आर एचे प्रकल्प बिल्डर बिल्डर फरार झालेले आहेत, बिल्डर जेलमध्ये आहेत, बिल्डर लोक जे आहेत ते लोकांना घरं देत नाही आहेत. ही सगळी घरं, हे सगळे प्रकल्प सरकार त्याची जबाबदारी घेणार. आज एम एम आर डी आणि एस आर एनी कन्सोर्शियम फॉर्म केलेले आहे, त्याच्यामध्ये आता भविष्यामध्ये एम एम आर डी असेल, M S R D C असेल, सिडको असेल, बी एम सी असेल, हे सगळे जे ऑर्गनायझेशन्स आहेत हे सगळे एकत्र येऊन हा मुंबईचा घराचा प्रश्न आहे हा कायमचा जो आहे हा मार्गी लावण्यासाठी काम सुरू झालेलं आहे. रमाबाई आंबेडकर नगर हे त्यातलं एक ताजं उदाहरण आहे, त्याची सुरुवात झालेली आहे. भविष्यामध्ये जे लाखो लोक घराच्या पासून वंचित राहिलेली आहेत, त्यांचा हक्काचं घर मिळालेलं नाही, जे घरात म्हणजे मुंबई सोडून बाहेर गेलेत त्यांना पुन्हा मुंबईमध्ये कसं आणता येईल त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय पूर्णपणे काम करतायत. त्याची सुरुवात ही रमाबाई नगरपासून सुरू झालेली आहे.
आपटे आणि कोतवाल यांना मुख्यमंत्र्यांकडून संरक्षण मिळत आहे. श्रीकांत शिंदेच्या जवळचे असल्यामुळे संरक्षण मिळत असा आरोप संजय राऊत यांनी.
अरे मी सारखं सारखं म्हणालो तुम्हाला, जे नशा करून बोलतात त्यांना उत्तर देण्यासाठी आपण बांधील नाही. रोज रोज तेच तेच बोलल्यावरती काही भेटत नाही, गोष्ट त्याच गोष्टी सुरू राहतात. आणि मला वाटतं उगाचच कोणाच्या प्रश्नांना उत्तर आपण द्यायचं, कोणाची किती लायकी आहे हे आपण ठरवलं पाहिजे.
साहेब, या सगळ्या आजच्या बैठकीमध्ये विशेष करून लोकसभेमध्ये जे चित्र होतं ते कुठेतरी बदलावं किंवा कार्यकर्त्यांचं किती होत किंवा एक विधानसभेला सामोरं जाताना चांगल्या पद्धतीने संघटना तयार व्हावी, त्याबद्दल काय झालं का आणि कशा रीतीने कार्यकर्त्यांना आपण सांगितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये काय केलं?
कार्यकर्ते जे आहेत ते आपापल्या परीने काम करतायत. त्यांना या योजनेच्या माध्यमाने, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाने लोकांपर्यंत ते पोचले पाहिजे. लाडकी बहीण कुटुंब भेट हा उपक्रम जो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केला हा प्रत्येक कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी रोज दहा ते पंधरा घरं जी आहेत ही केली पाहिजे, जेणेकरून आत्तापर्यंत जे लाभार्थी झालेले नाही किंवा जे वंचित राहिलेले आहेत त्यांच्यापर्यंत थेट पक्ष शिवसेना पोचू शकते आणि त्यांना देखील लाभार्थी करून घेऊ शकते. आणि त्याचबरोबर संपर्क जो आहे पक्षाचा हा प्रत्येक घरापर्यंत होईल या लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट या माध्यमाने. हे देखील इन्स्ट्रक्शन्स जे आहेत हे आम्ही कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पहिल्या दिवशी पंधरा घरं स्वतः केलेली आहेत आणि मला वाटतं आता गणपती झालेले आहेत, आता सगळे लोक, काही लोकांनी सुरुवात केलेली आहे, काही लोकांची सुरुवात करण्याची बाकी आहे, ती सुरुवात देखील होईल.
लाडकी बहीण योजना कितपत पोहोचली, लोकांचा काय रिस्पॉन्स आहे याबाबत?
लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे की लाडकी बहिणीच्या एक मोठं यश आपण बोलू शकतो की सरकारला आलं. दोन महिन्याच्या आत लाडकी बहीण योजना लोकांपर्यंत पोहोचली. करोडो, आजपर्यंत एक कोटी साठ लाख लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आणि मी तुम्हाला सांगतो तीस सप्टेंबर पर्यंत हा आकडा अडीच कोटीपर्यंत पोहोचेल. म्हणजे काही महिन्यातच, दोन तीन महिन्यातच इतका मोठा आकडा जो आहे हा सरकार, कारण की सरकारची यंत्रणा, त्याचबरोबर खाली प्रशासना म्हणजे पूर्णपणे प्रशासनाची यंत्रणा असेल, कार्यकर्त्यांची यंत्रणा असेल, ही चांगल्या प्रकारे काम करते म्हणून प्रत्येक घरापर्यंत ही योजना गेलेली आहे आणि त्याचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. मी काही महिलांना इथे भेटलो, बहिणींना भेटलो की बाबा पहिल्यांदा कुठल्या सरकारने, पहिल्यांदा कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आमच्याबद्दलचा विचार केला आणि आम्हाला आमच्या पायावरती उभं करण्यासाठी, आम्हाला सक्षम करण्यासाठी दरमहा पंधराशे रुपये देण्याचं ठरवलं आणि जे वचन दिलं होतं ते वचन रक्षाबंधनाच्या अगोदरच दिलं, पूर्ण केलं. म्हणजे तीन हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये. आणि आता ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही, ज्यांनी लेट फॉर्म भरले, त्यांच्या तर खात्यामध्ये आता सप्टेंबर एंड पर्यंत साडेचार हजार रुपये जमा होतील. तर मला वाटतं ही लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाने प्रत्येक महिलेला सक्षम करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री आणि सरकारने केलेलं आहे.
सगळ्यांना आता पैसे येतील ना, तिसरा हप्ता पण येणार आणि त्याचबरोबर एकत्र तिन्ही हप्त्या म्हणजे तिन्ही महिन्याचे पैसे देखील येणार आहेत सप्टेंबरला. सप्टेंबर तीस तारखेपर्यंत आपण रजिस्ट्रेशनचं तारीख ठेवलेली आहे. या रजिस्ट्रेशनच्या तारखेपर्यंत म्हणजे काय होतं, एकत्र जेव्हा आता आपण नवीन रजिस्ट्रेशन करतो तर त्याच्यातले लाभार्थी एकत्र करून आपण ते पैसे जे आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो.
लोकांचा काय रिस्पॉन्स आहे याबाबत
लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे की लाडकी बहिणीच्या एक मोठं यश आपण बोलू शकतो की सरकारला आलं. दोन महिन्याच्या आत लाडकी बहीण योजना लोकांपर्यंत पोहोचली. करोडो आजपर्यंत एक कोटी साठ लाख लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आणि मी तुम्हाला सांगतो तीस सप्टेंबर पर्यंत हा आकडा अडीच कोटी पर्यंत पोहोचेल. म्हणजे काही महिन्यातच, दोन तीन महिन्यातच इतका मोठा आकडा जो आहे हा सरकार, कारण की सरकारची यंत्रणा त्याचबरोबर खाली प्रशासना म्हणजे पूर्णपणे प्रशासनाची यंत्रणा असेल, कार्यकर्त्यांची यंत्रणा असेल, ही चांगल्या प्रकारे काम करते म्हणून प्रत्येक घरापर्यंत ही योजना गेलेली आहे आणि त्याचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. मी काही महिलांना इथे भेटलो, बहिणींना भेटलो की बाबा पहिल्यांदा कुठल्या सरकारने, पहिल्यांदा कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आमच्याबद्दलचा विचार केला आणि आम्हाला आमच्या पायावरती उभं करण्यासाठी, आम्हाला सक्षम करण्यासाठी दरमहा पंधराशे रुपये देण्याचं ठरवलं आणि जे वचन दिलं होतं ते वचन रक्षाबंधनाच्या अगोदरच दिलं, पूर्ण केलं. म्हणजे तीन हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये. आणि आता ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही, ज्यांनी लेट फॉर्म भरले त्यांच्या तर खात्यामध्ये आता सप्टेंबर एंड पर्यंत साडेचार हजार रुपये जमा होतील. तर मला वाटतं ही लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाने प्रत्येक महिलेला सक्षम करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री आणि सरकारने केलेलं आहे. सगळ्यांना आता पैसे येतील ना, तिसरा हप्ता पण येणार आणि त्याचबरोबर एकत्र तिन्ही हप्त्या म्हणजे तिन्ही महिन्याचे पैसे देखील येणार आहेत सप्टेंबरला. सप्टेंबर तीस तारखेपर्यंत आपण रजिस्ट्रेशनचं तारीख ठेवलेली आहे. या रजिस्ट्रेशनच्या तारखेपर्यंत म्हणजे काय होतं, एकत्र जेव्हा आता आपण नवीन रजिस्ट्रेशन करतो तर त्याच्यातले लाभार्थी एकत्र करून आपण ते पैसे जे आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो.
आपटे आणि कोतवाल यांना मुख्यमंत्र्यांकडून संरक्षण मिळत आहे. श्रीकांत शिंदे यांच्या जवळचे असल्यामुळे संरक्षण मिळत आहे.
अरे मी सारखं सारखं म्हणालो तुम्हाला, जे नशा करून बोलतात त्यांना उत्तर देण्यासाठी आपण बांधील नाही. रोज रोज तेच तेच बोलल्यावरती काही भेटत नाही, गोष्ट त्याच गोष्टी सुरू राहतात. आणि मला वाटतं उगाचच कोणाच्या प्रश्नांना उत्तर आपण द्यायचं, कोणाची किती लायकी आहे हे आपण ठरवलं पाहिजे.
साहेब, या सगळ्या आजच्या बैठकीमध्ये विशेष करून लोकसभेमध्ये जे चित्र होतं ते कुठेतरी बदलावं किंवा कार्यकर्त्यांची किती रक्कम किंवा विधानसभेला सामोरं जाताना चांगल्या पद्धतीने संघटना तयार व्हावी त्याबद्दल काय झालं आणि कशा रीतीने कार्यकर्त्यांना आपण सांगितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये काय केलं?
कार्यकर्ते जे आहेत ते आपापल्या परीने काम करतायत. त्यांना या योजनेच्या माध्यमाने, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाने लोकांपर्यंत ते पोचले पाहिजे. लाडकी बहीण कुटुंब भेट हा उपक्रम जो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केला हा प्रत्येक कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी रोज दहा ते पंधरा घरं जी आहेत ही केली पाहिजे, जेणेकरून आत्तापर्यंत जे लाभार्थी झालेले नाही किंवा जे वंचित राहिलेले आहेत त्यांच्यापर्यंत थेट पक्ष शिवसेना पोचू शकते आणि त्यांना देखील लाभार्थी करून घेऊ शकते. आणि त्याचबरोबर संपर्क जो आहे पक्षाचा हा प्रत्येक घरापर्यंत होईल या लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट या माध्यमाने. हे देखील इन्स्ट्रक्शन्स जे आहेत हे आम्ही कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पहिल्या दिवशी पंधरा घरं स्वतः केलेली आहेत आणि मला वाटतं आता गणपती झालेले आहेत, आता सगळे लोक, काही लोकांनी सुरुवात केलेली आहे, काही लोकांची सुरुवात करण्याची बाकी आहे, ती सुरुवात देखील होईल.
लाडकी बहीण.
या योजनेवरती आरोप होत आहेत. काँग्रेसने म्हटलेलं आहे की जर आमचं सरकार आलं तर ही योजना आम्ही बंद करू.
काँग्रेस जे आहे हे लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये आहे. हे आता त्यांच्या पी आय एलनी आणि त्याचबरोबर त्यांच्या आमदारांनी जे स्टेटमेंट केलं, योगेश केदार, सुनील केदार, त्या सुनील केदार यांनी तर याचिका कोर्टामध्ये गेले की ही लाडकी बहीण योजना बंद करा आणि त्याचबरोबर आता स्वतः बोलले देखील आहे की आमचं सरकार, कारण की त्यांनी ही योजना कर्नाटक असेल तिथे सुरू करण्याचं आश्वासन दिलं पण तिकडे पैसे देऊ शकले नाही लोकांना.
कोर्टात पण गेले.
हरियाणामध्ये आता त्याच काँग्रेसने तिथे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही जे आहे दोन हजार रुपये प्रत्येक बहिणीच्या अकाउंटमध्ये टाकू. पण मला लोकांना सांगायचं आहे की जिथे यांचं सरकार आहे, तेलंगणामध्ये असेल, कर्नाटकमध्ये असेल, तिथे हे लोक पैसे देऊ शकले नाही. म्हणजे यांचं इंटेन्शन जे आहे हे लाडक्या बहिणींना काही, त्यांना महिलांना सक्षम करण्याचं इंटेन्शन काहीही नाही आहे. फक्त ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्या योजना कशा बंद कराव्यात याच्यासाठी काँग्रेस जे आहे आणि विरोधी पक्ष हे काम करत आहे. आणि हे लाडक्या बहिणींनी आणि सगळ्या महिलांनी जाणून घ्यावं की यांचं इंटेन्शन जे आहे, म्हणजे हे आत्ता आत्ता असं बोलतायत, जर भविष्यामध्ये यांना जर ताकद मिळाली तर ह्या सगळ्या योजना ज्या महिलांना आम्ही सक्षम करणाऱ्या योजना आहेत ह्या पूर्णपणे योजना बंद करतील. मला बहिणींना आणि सगळ्या महिलांना देखील सांगायचं की याच्यापासून आपण सगळ्या सावत्र भावांपासून जे आहे हे सावध राहावं.
अंधेरी पूर्वच्या विधानसभेच्या जागेवरती भाजप आमदार अमित साटम यांनी दावा केला आहे की अंधेरी पूर्वमध्ये आता भाजपचा उमेदवार निवडून येईल असं त्यांनी दावा केला.
प्रत्येक विधानसभेमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की माझी ताकद जास्त आहे. आम्हाला इकडे आता मालाडची मी निव-, आढावा बैठक घेतला तर ते मालाड पूर्वमध्ये आमच्या कार्यकर्त्यांकडून मागणी आहे की बाबा ही जागा जी आहे ती शिवसेनेला सुटावी.
तिथे तसं त्यांची मागणी असेल अंधेरीमध्ये की बीजेपीला सुटावी, असं सगळीकडे जे आहे ते कार्यकर्त्यांची भावना असते. कार्यकर्त्याला वाटतं की माझा पक्ष इथे मजबूत आहे, पण मला वाटतं अल्टिमेट निर्णय जो आहे हा तिन्ही पक्षश्रेष्ठी जे आहे ते बसून घेतील. कुठला उमेदवार, कुठला पक्ष कुठल्या विधानसभेमध्ये निवडून येईल हे माननीय मुख्यमंत्री <coughs> एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे एकत्र बसतील आणि ठरवतील. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं समन्वयाने सगळ्या गोष्टी चालू आहेत. <coughs> लवकरच आपल्याला thank you लवकरच आपल्याला कळेल की कुठली जागा कुठला पक्ष जो आहे तो हा लढवतोय.
संजय राऊत यांचं आहे, नाना पटोले त्यांनी सांगितलेलं आहे, संजय राऊतांचं कोणी ऐकत जाऊ नका.
आता मी थोड्या वेळा अगोदर सांगितलं की कोणाची किती लायकी आहे, हे आता त्यांच्यामधले पण लोक जे आहेत हे सांगू लागलेले आहेत.
आम्ही पहिले सांगतो.
आणि मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये प्रत्येकाला जे आहे हे तिथे मुख्यमंत्रीचा चेहरा बनायचा आणि काही लोक ओरडून ओरडून थकले आता, मला मुख्यमंत्रीचा चेहरा बनवा, मला मुख्यमंत्र्याचा चेहरा बनवा, पण त्यांचा काय कोण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही.
मला करा, मला करा.
कारण की त्यांची परिस्थिती जी आहे ही लोकसभेमध्ये त्यांना कोणामुळे मतदान मिळालं हे आता काँग्रेसला पक्का माहिती पडलेलं आहे की आमचीच मदत घेऊन आम्हालाच हे सांगतायत की आम्हालाच मुख्यमंत्र्याचा चेहरा करा आणि काही विशिष्ट वर्गाचं मतदान घेऊन त्यांना दि-, त्यांची दिशाभूल करून त्यांना धर्माच्या नावावरती भडकवून आज टेम्पररी मतदान जे आहे ते त्यांना मिळालेलं आहे. पण महायुतीचं सरकार जे आहे कुठलाही धर्मभेद करत नाही, पक्ष जातीभेद करत नाही. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाने हिंदूंना जेवढा लाभ झालेला आहे तेवढाच मुस्लिम बहिणींना देखील लाभ झालेला आहे. त्याचबरोबर बाकी दलित महिलांना पण तिथेच लाभ लाभ झालेला आहे आणि त्याचबरोबर आदिवासी बहिणींना पण तितकाच लाभ झालेला आहे. हे महायुतीचं सरकार जे आहे सगळ्यांना घेऊन एकत्रितपणे जे आहे हे काम करते आणि प्रत्येक घटकापर्यंत घटकाला न्याय कसा मिळेल त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. धन्यवाद. उबाठाने की काय परिस्थिती झाली आहे ती मराठी लोक, मराठी मतदार जे आहेत ते कोणाच्या मागे उभे राहिले आणि तुम्हाला कोणाची मतं मिळाली? ज्या काँग्रेसच्या विरोधामध्ये नेहमी बाळासाहेब लढत राहिले त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून आपण बसताय आणि त्यांची मतदान आपण आज घेताय, त्यांच्यावरती पूर्णपणे अवलंबून आज उबाठाची परिस्थिती अशी झालेली आहे. तर आपण ते इंट्रोस्पेक्शन करा की आपली परिस्थिती काय झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना चांगली घोडदौड करते, चांगल्या प्रकारे काम करते आणि या विधानसभेमध्ये जे आहे हे जास्तीत जास्ती जागा कशा निवडून येतील त्याच्यासाठी आम्ही सगळे लोक प्रयत्न करतोय.
चला चला.
बहीण योजना या योजनेच्या विरोधात जसं हायकोर्टामध्ये हे लोक गेले, याचिका दाखल केली, तशीच याची याचिका जी आहे हे गरिबांना आनंदाचा शिधा जो दरवर्षी आपण देतो त्याच्या आणि वर्षामधून चार वेळा आपण देतो त्यांना आनंदाचा शिधा, जेणेकरून गरिबाच्या घरी जे आहे हे दिवाळी चांगल्या प्रकारे साजरी हो, चांगले सण बाकी सण जे आहे ते चांगल्या प्रकारे साजरे हो.
वर्षातून चार वेळा.
त्याच्या विरोधात देखील हे अगोदर हायकोर्टामध्ये गेले, नंतर सुप्रीम कोर्टामध्ये गेले. हायकोर्टाने अगोदर याचिका फेटाळली आणि आता सुप्रीम कोर्टाने देखील याचिका फेटाळली. म्हणजे यांचं धोरण जे आहे हे फक्त गरिबांना जे आहे लाभापासून वंचित आणि त्याचबरोबर स्कीमपासून सगळ्या योजनांपासून वंचित ठेवणं तेच आहे. गरिबांना गरीब कसं ठेवता येईल हे जे आहे हे विरोधकांचं आणि काँग्रेसचं पूर्णपणे धोरण आहे. हे धोरण <coughs> लोक आणि त्याचबरोबर आता कोर्टाने देखील फेटाळलेलं आहे. भविष्यामध्ये निवडणुकीमध्ये मला लोकांना सांगायचं आहे की यांना ताकद जर आपण दिली तर आपण आपल्याला जे योजना सुरू आहेत त्या सगळ्या योजना बंद करण्याचं काम ही सगळी मंडळी करतील. तर आपण सगळ्यांनी जे आहे सावध राहावं एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो.
सत्तर.